मुंबईसह ठाणे, पुणे पालिका निवडणुका लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. पालिका निवडणुकीला मार्च 2026 नंतरचा मुहूर्त मिळण्याची शक्यता आहे. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर पालिका निवडणुकीला मार्च 2026चा मुहूर्त मिळतो का, तर याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय, कारण कोर्टाने या निवडणुका जानेवारीच्या आत संपवा असे निर्देश दिले होते. मात्र तरी देखील आता या निवडणुका लांबणीवर पडतायत का, असा खरा प्रश्न आहे. तर आपण पाहतोय पालिका निवडणुकीला मुदतवाढीची शक्यता आहे, कारण 8 ते 19 डिसेंबर पर्यंत हिवाळी अधिवेशन आहे. अधिवेशनादरम्यान अधिसूचना जाहीर करणं टाळलं जातं आणि त्यामुळे झेडपी पंचायत समित्यांच्या निवडणुकांचं जानेवारीमध्ये निकाल लागण्याची शक्यता आहे. एका पाठोपाठ येणाऱ्या निवडणुकांमुळे कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण पडेल. 10वी 12वीच्या परीक्षा असल्यानं निवडणुका पुढे ढकलणार असल्याची देखील माहिती मिळते.